नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, तुळशी विवाह हा विष्णूचा तुळशीशी विवाह लावण्याचा पूजोत्सव आहे. तुळशीचे लग्न लागले की लग्नासाठी स्थळं पाहायला सुरुवात करू हे वाक्य आजही ग्रामीण भागात हमखास कानी पडते. कोकणात तुळस ही सगळ्यांनाच प्रिय असते. पांडुरंग जसा सावळा तशी सावळी तुळस गावाकडे प्रत्येक घरासमोर तुळशी वृंदावनात लावलेली दिसते. दरवर्षी घरातील बाई थाटामाटात तुळशीचे लग्न लावत असते. तुळशी विवाह या दिवशी तुळशीला छान सजवले जाते. आता तर काही ठिकाणी तुळशीच्या वृंदावनाला छान साडीसुद्धा नेसवली जाते. पुढे देवघरातील कृष्णाची मूर्ती तुळशी वृंदावनात ठेवून कृष्णाची अन तुळशीची पूजा केली जाते. त्यानंतर त्यांना हळद अत्तर लावून मंगल स्नान घालण्यात येते. पुढे कृष्णाला नवीन कपडे घातले जातात. तुळशीवर कोरा कपडा टाकला जातो. घराच्या दाराला आंब्याचे तोरण लावले जाते. तुळशीसमोर लग्नाचा मांडव म्हणून उसाची किंवा दांड्याची खोपटी केली जाते. एक खण आणून तुळशीची ओटी भरली जाते. नंतर मुहूर्तानुसार कृष्ण आणि तुळस या दोघांमध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टका म्हणून तुळशीचे लग्न लावले जाते. कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह करण्याचा प्रघात आहे. कार्तिक शुक्ल एकादशी ते पौर्णिमा असे 5 दिवस ही दिवाळी असते. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशी होय. अशी श्रद्धा आहे की या दिवशी श्री विष्णू झोपेतून जागे होतात आणि चतुर्मास संपतो. विष्णूच्या या जागृतीचा जो उत्सव करतात त्याला प्रबोध उत्सव असे म्हटले जाते. हा उत्सव आणि तुळशी विवाह हे दोन्ही उत्सव एकतंत्राने करण्याची रूढी आहे. भगवान विष्णू आणि कार्तिक महिन्यातील देव उठणे एकादशीला संपूर्ण 4 महिने झोपल्यानंतर उठतात तेव्हा तुळशीशी लग्न लावतात.
भगवान विष्णूला तुळशी खूप प्रिय आहे. तुळस ही लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. हिंदू धर्मात तुळशीला पापनाशिनी म्हणून अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळस ही भारताच्या सर्व प्रांतात व सर्व भागात उगवणारी वनस्पती आहे. बहुतेक हिंदू धर्माच्या घरामागे किंवा घराच्या समोर अंगणात तुळशी वृंदावन असतं. तुळशी विवाह हे एक व्रत मानलं जातं. हे व्रत केल्याने कर्त्याला कन्यादानाचं फल मिळतं असं मानलं जातं. चराचरात देवत्व मानणारी ही आपली संस्कृती, चराचर आपले सोयरे आहेत अशी अपेक्षा संत ज्ञानदेवाने व्यक्त केली. भूतदया, वनस्पती प्रेम हा त्यातील एक मूलमंत्र आहे. तुळस ही एक उपयुक्त, आरोग्यदायी व औषधी वनस्पती आहे. हिंदूंचं घर हे शोधण्याचे घरासमोर तुळशी वृंदावन ही त्याची एक खूण आहे. त्यामुळेच या वनस्पतीला आपल्या संस्कृतीत विशेष असं स्थान आहे. त्याचाच एक भाग म्हणून दीपावलीच्या काळात कार्तिक शुद्ध द्वादशीस तुळशी विवाह समारंभ परंपरेने केला जातो. या संदर्भातील एक कथा सांगितली जाते की जालंधर एक पराक्रमी राक्षस होता. त्याची पत्नी वृंदा ही महान पतिव्रता होती. तिच्या पतिव्रताच्या जोरावर तो अजिंक्य झाला होता. मात्र श्रीकृष्णाने त्याला पराभूत करण्यासाठी जालंधरचे रूप धारण केले व वृंदेच्या पतिव्रतेचा भंग केला. त्यामुळे युद्धात जालंधर मारला गेला. वृंदा स्वतः सती गेली आणि ज्या ठिकाणी ती वनस्पती उगवली तीच तुळशी असे मानले जाते. त्यामुळेच विष्णूला तुळशी प्रिय झाली. द्वापार युगात कृष्णावतारात वृंदा या महान पतिव्रतेने रुक्मिणीचे रूप धारण करून श्री कृष्णाशी विवाह केला. त्यावेळेपासून तुळशी विवाहास अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तुळशी विवाह हा समारंभ अतिशय चांगल्या रीतीने परंपरेने साजरा केला जातो.
असे मानले जाते की श्रीराम तुळस, विष्णू तुळस, कृष्ण तुळस अशा तुळशीच्या वेगवेगळ्या जाती आहेत. तुळशी विवाहाच्या निमित्ताने पतिव्रता धर्माचे स्मरण आम्ही करत असतो. कार्तिकी एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत आपल्या आणि गुरुजींच्या सोयीनुसार एक दिवस निश्चित केला जातो. तुळशीचं लग्न नेहमी गोरज मुहूर्तावरच लावलं जातं. तरीही सकाळपासून घरात लग्नाची धामधूम सुरू होते. तुळशी वृंदावनाची रंगरंगोटी केली जाते. खळं धुवून स्वच्छ केली जातात. वृंदावनाभोवती सुंदर सुबक अशी रांगोळी रेखाटली जाते. वठारात लग्नाची अक्षता देऊन आग्रहाचं निमंत्रण केलं जातं. घरादारात गोडधोडाचं जेवण बनवलं जातं. मग अतिशय धामधूमरित्या, अतिशय सुंदररित्या तुळशीचं लग्न लावलं जातं. मित्रांनो, आमच्या लहानपणी कोकण प्रांतात तुळशी विवाह म्हणजेच दिवाळी हा एक आमचा समज होता. त्यावेळी मुंबईला होणारी दिवाळी आम्हाला ज्ञात नव्हती. त्यामुळे तुळशी विवाहाचा दिवस म्हणजेच दिवाळीचा दिवस अशी आमची धारणा होती. तर मित्रांनो, ह्या दिवशी अतिशय सुंदररित्या तुळशीचा विवाह पार पाडण्यासाठी आम्ही अगदी सुंदररित्या तयारी करत होतो. तुळशीची रंगरंगोटी, तुळशी वृंदावनाची रंगरंगोटी करणे, विविध पानाफुलांची चित्र काढणे, सुंदररित्या रंगरंगोटी करणे, आकाशकंदील बनवणे यासारख्या अनेक गोष्टी या तुळशी विवाहाच्या निमित्ताने केल्या जात असत. सुंदर असं आकाशकंदील बनवून घरासमोर विद्युत रोषणाई करणे, तसेच तुळशी विवाहासाठी विविध वस्तू ज्या लागतात त्या जमवणे हा एक तेव्हाचा एक भाग होता. मुंबईवरून आलेले फटाके तुळशी विवाहासाठी चांगल्या रीतीने वाजण्यासाठी सुकवून ठेवणे ही एक आमची एक कसरतच असायची. तुळशी विवाहासाठी नैवेद्य दाखवण्यासाठी जे पोहे तयार केले जायचे, त्यावेळी पोहे हे घरीच तयार केले जायचे. ते पोहे बनवण्याची जी प्रक्रिया असायची ती खूप सुंदर असायची. आम्ही लहान असताना ती प्रक्रिया आमच्या डोळ्याने पाहिलेली होती आणि त्या मुठभर पोह्यासाठी आम्ही तासनतास आम्ही आमच्या मोठ्या वयस्कर माणसांच्या मागे लागलेलो असायचे. अशा प्रकारे तुळशी विवाह हा एक कोकणातील उत्सव जो आजही मोठ्या रीतीने साजरा केला जातो. प्रत्येक घरासमोर तुळस आणि या तुळशी विवाहासाठी माणूस मुंबईवरून सुद्धा गावाला जात असतो. अशा प्रकारे तुळशी विवाह हा कोकणातील एक गणपतीप्रमाणे, गणपती एवढा नाही पण गणपती सारखाच एक महत्त्वाचा उत्सव मानला जातो. आणि या तुळशी विवाहासाठी कोकणी माणूस देखील आपल्या गावच्या घरासमोरील तुळशीला पूजण्यासाठी, लग्न लावण्यासाठी गावी जात असतो. मित्रांनो, तुमच्याही काही आठवणी असल्या, तुळशी विवाहासंदर्भात आठवणी असल्या तर नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
चंद्रबलं ददेव विद्याबलं दैवबलं ददेव लक्ष्मीपते ते गृहगौ स्मरामि. शुभमंगल सावधान.